पोहायला गेलेल्या एका अठरा वर्षीय युवकाचा खदानीत बुडून मृत्यू झालाय. ही दुर्दैवी घटना खामगाव तालुक्यातील पारखेड येथे घडली आहे. ओम बाबूराव यादगिरे असं मृतक युवकाचं नाव आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील पारखेड इथे काही खदानी आहेत. या खदानीत उन्हाळ्याच्या दिवसात काही युवक पोहण्यासाठी जातात. ओम बाबूराव खादगिरे वय अठरा हा युवक देखील यांच्या मित्रासह पोहण्यासाठी गेला. पोहताना दम तुटल्यानं तो खदानीत बुडाला. पोहण्यासाठी गेलेला ओम हा खदानीत बुडाल्याचं निदर्शनास येताच मित्रांनी आरडाओरडा केला. यावेळी गावातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली, मदतकार्य सुरू केलं, मात्र तोपर्यंत बराच उशीर झाला होता. घटनास्थळी खामगाव ग्रामीण पोलीस तात्काळ दाखल झाले. बुडालेल्या युवकाचा मृतदेह बाहेर काढल्यानंतर पंचनामा करण्यात आला. मृतदेह उत्तरणीय तपासणीसाठी खामगाव येथील सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आले होते. या घटनेमुळे पारखेड परिसरात खळबळ उडाली आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यानं तलाव, विहीर, खदान अशा ठिकाणी पाण्यात युवक हे पोहण्यासाठी जातात. पोहता येत नसल्याने काही जणांचा यामध्ये दुर्दैवी मृत्यू झालाय. त्यामुळे अशा ठिकाणी जाणं टाळावं असं आवाहन सुद्धा खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक केशव वाघ यांनी केलंय. या प्रकरणी खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास police head constable Devrao Dhande हे करत आहेत. Tejwarta news network, Buldhana.
Uttamrao Chikate, राहणार पारखेड, सदस्य ग्रामपंचायत पारखेड.
काय घटना घडली पारखेडमध्ये आज?
अ, साधारण चार साडेचार वाजताच्या दरम्यान अ, ओम बाबूराव यादगिरे, वय अठरा वर्ष, इतर दोन तीन सोबत त्याच्या मुलं पोहायला गेले. पोहणं नसल्यामुळे तो पाण्यात गेला आणि बाहेर काही आला नाही. त्याच्यामुळे मुलांनी बाहेर आरडाओरडा केली, आरडाओरडा, आणि नंतर बाजूचे लोक आले आणि तिथून पोलीस पाटलाला फोन केला. पोलीस पाटलांनी जमदारला फोन केला आणि त्यांना तिथून बाहेर काढून सरकारी दवाखान्यात इथे आणले.
क कशात गेला होता? तलावात गेला होता की कशात गेला होता?
नाही, खदान म्हणून आहे तिथे, हां, खदानमध्ये गेला होता.
ठीक. पोलीस स्टेशनला तक्रार केली का?
पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिलेली आहे. त्याच्या मोठ्या वडिलांनी पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिलेली आहे. ओम बाबूराव यादगिरे, वय अठरा वर्ष.
हा हा एकुलता एक होता काय?
नाही, याला एक लहान भाऊ आहे बारा वर्षाचा.
वडील काय करतात?
वडील आजारी असतात, शेती करतात.
ठीक.
ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमधील अ, पारखेड या गावी अ, एक अ, तलाव आहे, म्हणजे म, खदान, त्या खदानीमध्ये पाणी साचलेलं आहे. तर त्या पाण्यामध्ये अ, चार फारखेड पारखेडचे चार विद्यार्थी, म्हणजे जे अकरावी बारावीला शिक्षण घेत आहे, तर त्यांना कोणालाही पोहता येत नव्हतं, परंतु असे चार विद्यार्थी हे तिथं पाण्यात पोहायला गेले आणि दुपारी साधारण एक वाजेच्या सुमारास त्यातील एक जण हा पाण्यात बुडाला आणि पाण्यात बुडून त्याला पोहता येत नसल्यामुळं त्याचा त्या त्यामध्ये दुर्दैव अंत झालेला आहे. तर त्याचं नाव आहे ओम बाबूराव यादगिरे, वय अठरा वर्ष, राहणार पारखेड, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. हा दोन भाऊ होते, त्यातील हा एक भाऊ होता आणि ते चारही जे अ, विद्यार्थी होते, म्हणजे हे मित्र होते, तर ह्या चारही यांना पोहता येत नव्हतं.
सदर विद्यार्थ्याच्या मृत्यू प्रकरणी खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला अ, अकस्मात मृत्यू रजिस्टर नंबर सतरा ऑब्लिक दोन हजार चोवीस सी आर पी सी कलम एकशे चौऱ्याहत्तरप्रमाणे दाखल करण्यात आला असून आणि सदर अकस्मात मृत्यूचा तपास माझे मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार दांडे, अ, बीट अंमलदार पारखेड यांना देण्यात आलेला आहे. ते पुढील तपास करत आहे. तर मी ठाणेदार केशव वाघ या दृष्टीनं मी एक आव्हान करतो का कोणत्याही पाण्याच्या ठिकाणी जर पोहता येत असेल तर जावे, नाही तर अशा ठिकाणी कृपया डेअरिंग करू नये किंवा पाण्यात उतरण्याचा प्रयत्न करू नये. कारण जर पोहता येत नसेल आणि खोल पाणी असेल तर पाण्याचा आपल्याला अंदाज येत नाही आणि त्यामुळे मृत्यू हा येतो. तर त्यामुळे प्रत्येकाला माझं सर्व नागरिकांना मी आव्हान करतो की आपल्या म्हणजे पालकांनी आपल्या मुलांना अशा ठिकाणी जाण्यास मज्जाव करावा, जेणेकरून असे काही घटना घडेल की ती आपल्या कुटुंबाला अच निश्चित म्हणजे ती खूप वेदनादायी असेल. त्यामुळे मी पुन्हा एकदा आव्हान करतो का अशा ठिकाणी कोणीही पोहण्यासाठी जाऊ नये.